नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
प्रशासन जागे व्हा, आम जनतेचा विचार करा, गर्दीमुळे होणारे अपघात टाळा, रेल्वेमध्ये जे पण अपघात होत आहे ते टाळा, रेल्वे प्रशासन जागे व्हा. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज लोकल ट्रेन चालू करा, दिवा ते C S T local train चालू करा, दिवा ते लोकल सी एस टी train चालू करा.
वासियांचा तुमच्या प्रत्येक वेळी धावून येणारा, तुमच्या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये, प्रत्येक राजकीय पक्षाच्या याच्यामध्ये धावून जाणारा दिवावासीच आहे ना. मग का का यातना या दिवावासियांना, का यातना भोगतात या माता माऊली, का बांधव लटकून जातात? राजकारण नाहीये भावा, राजकारण नाहीये हे. ज्यांचे जीव गेलेत ना त्यांच्या परिवाराला विचारा, ज्यांची आई गेलीये त्यांची मुलं आज रस्त्यावर पडले, ज्यांचे बाबा गेले त्यांचं छत्र आवडलं हरवलंय. उद्या रक्षाबंधन आहे, राखी कुणाला बांधायची? ज्यांचे भाऊ गेले त्यांनी काय करायचं, आणि ज्यांच्या बहिणी गेल्या त्यांच्या भावांनी काय करायचं, कोणाला राखी बांधायची? मग तुम्ही काय याकडे लक्ष देत नाहीये? तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, कारण हे लक्ष देणं तुमचं कर्तव्य आहे. कारण सामान्य जनता आणि या जनतेसाठी तुम्ही सर्वांनी एकत्र यायला हवं. सर्व पक्षांनी इथे एक एक त्यांचा माणूस पाठवून त्यांनी उपोषणाला बसा. हा श्रेयवादाचा प्रश्न नाहीये, तुम्ही मध्येच काहीतरी करता, पण हा माझा एकट्याचा प्रश्न नाहीये, तुमच्या सर्वांच्यासाठी. तुम्हाला जे जे मतदान करतात, जे तुमच्यासाठी धावून येतात, त्याच या मायबाप जनतेचा प्रश्न आहे. आणि या मायबाप जनतेचा प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्हाला दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करावी लागेल.
दिवा स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल चालू झालीच पाहिजे. दिवा स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज लोकल ट्रेन चालू झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा लढा तुम्हा आम्हा सर्व सामान्य नागरिकांचा आहे. आहे आहे सर्व दिवा शहरातील रेल्वेने प्रवास करणाऱ्या या सर्व माता भगिनींचा आहे. आपला सर्व माता भगिनींना हात जोडून विनंती आहे की आपण या आंदोलनाला रेल्वे प्रशासनाकडे ही जी मागणी आपल्या हिताची करत आहेत समाजसेवक अमोल केंद्रे साहेब यांना आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन समर्थन दिलं पाहिजे. कारण हा लढा कुठल्या राजकीय पक्षाचा नसून तुमच्या आमच्या जीवनाशी संबंध निगडीत असलेला रेल्वेशी आहे आणि आपण रोज कसे लटकून जातो आणि आपल्या जीवाचे हाल करून आपण संध्याकाळी घरी येऊ की नाही येऊ, आपल्या घरच्यांनाही या चिंतेमध्ये दिवस काढावत असतो, काढावा लागत असतो. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपण शांततेने येऊन या अमर उपोषणाला समर्थन द्या. आज कोणीतरी आपल्या या न्याय हक्कासाठी या पवित्र व्यासपीठावरती बसलेले आहे. आहे आहे या पवित्र व्यासपीठाचं मान ठेवून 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 रेल्वे प्रवासा रेल्वेने प्रवास करणाऱ्या माझ्या प्रत्येक माता भगिनीला विनंती आहे की आपण थोडा वेळ काढून इथं येऊन आपलं समर्थन दिलं पाहिजे. तर तरच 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 आपल्याला होणाऱ्या वेदना या आपण कमी करू शकतो. दिवा स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज लोकल ट्रेन चालू झालीच पाहिजे. दिवा स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज लोकल ट्रेन विशेष दिवापासून चालू झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जागे व्हा, जागे व्हा. जनतेचा विचार करा, विचार करा, विचार करा. जनतेसाठी काहीतरी करा, काहीतरी करा, काहीतरी करा. मुख्यमंत्री जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. लोकल ट्रेन चालू करा, चालू करा, चालू करा. दिवा सीएसटी लोकल ट्रेन चालू करा, चालू करा, चालू करा. मुख्यमंत्री जागे व्हा, चालू करा, चालू करा.
मुख्यमंत्री साहेब जागे व्हा.
दिवा लोकल ट्रेन चालू करा.
चालू करा, चालू करा.
दिवा ते छत्रपती महाराज टर्मिनस लोकल ट्रेन चालू करा.
चालू करा, चालू करा.
दिव- छत्रपती शिवाजी महाराज ट्रेन चालू करा.
चालू करा, चालू करा.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.